नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी स्वामी समर्थांचे अतिशय कर्णमधुर असे भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाशजी गिरडकर सर. गिरडकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीतं ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. धन्य तू रे परमेश्वरा स्वामी समर्थ, धन्य तू रे परमेश्वरा स्वामी समर्थ, तुझ्यामुळे प्राप्त होई आमच्या जीवनार्थ, तुझ्यामुळे प्राप्त होई आमच्या जीवनार्थ. धन्य तू रे परमेश्वरा स्वामी समर्थ, धन्य तू रे परमेश्वरा स्वामी समर्थ, तुझ्यामुळे प्राप्त होई आमच्या जीवनार्थ, तुझ्यामुळे प्राप्त होई आमच्या जीवनार्थ. दत्ताचा अवतार तू राहशी अक्कलकोटी, लाखो भक्त येती दरबारी तुझ्या भेटीसाठी. दत्ताचा अवतार तू राहशी अक्कलकोटी, लाखो भक्त येती दरबारी तुझ्या भेटीसाठी. तुझ्या भक्तीमुळे होई जीवन आमचे सार्थ, तुझ्या भक्तीमुळे होई जीवन आमचे सार्थ, तुझ्यामुळे प्राप्त होई आमच्या जीवनार्थ, तुझ्यामुळे प्राप्त होई आमच्या जीवनार्थ. धन्य तू रे परमेश्वरा स्वामी समर्थ, धन्य तू रे परमेश्वरा स्वामी समर्थ, तुझ्यामुळे प्राप्त होई आमच्या जीवनार्थ, तुझ्यामुळे प्राप्त होई आमच्या जीवनार्थ. काय वर्णू तुझी लीला, काय वर्णू शक्ती, श्रद्धेने पूजता तुला भक्ता मिळे मुक्ती. काय वर्णू तुझी लीला, काय वर्णू शक्ती, श्रद्धेने पूजता तुला भक्ता मिळते मुक्ती. सारे भक्त सुखी जगती होऊनी निस्वार्थ, सारे भक्त सुखी जगती होऊनी निस्वार्थ. तुझ्यामुळे प्राप्त होई आमच्या जीवनार्थ. तुझ्यामुळे प्राप्त होई आमच्या जीवनार्थ. धन्य तू रे परमेश्वरा स्वामी समर्थ. धन्य तू रे परमेश्वरा स्वामी समर्थ. तुझ्यामुळे प्राप्त होई आमच्या जीवनार्थ. तुझ्यामुळे प्राप्त होई आमच्या जीवनार्थ. नीती धर्म दाविशी सन्मार्गाची वाट. तुझ्या भक्तांच्या दुःखाचा करुनी नायनाट. नीती धर्म दावशी सन्मार्गाची वाट. तुझ्या भक्तांच्या दुःखाचा करुनी नायनाट. तुझ्यामुळे साऱ्या भक्तांना लाभो परमार्थ. तुझ्यामुळे साऱ्या भक्तांना लाभो परमार्थ. तुझ्यामुळे प्राप्त होई आमच्या जीवनार्थ. धन्य तू रे परमेश्वरा स्वामी समर्थ. धन्य तू रे परमेश्वरा स्वामी समर्थ. तुझ्यामुळे प्राप्त होई आमच्या जीवनार्थ. तुझ्यामुळे प्राप्त होई आमच्या जीवनार्थ. तुझ्यामुळे प्राप्त होई आमच्या जीवनार्थ. धन्यवाद.